सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
महापालिकेच्या निवडणुकीचे रण आरोप प्रत्यारोपणांनी तापलेले असतानाच प्रभाग क्रमांक 20 मधील शिवसेनेचा शिंदे गटाच्या उमेदवारांना अखिल भारतीय विश्व हिंदू संघ, ब्राह्मण समाज आणि सिंधी समाजाने जाहीर पाठिंबा दिल्याने या उमेदवारांचे पारडे जड झाले. या प्रभागात भाजप, शिंदे गट आणि ठाकरे गटाकडून दिग्गज रिंगणात उतरले. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत विजय मिळवणे हे सगळ्याच उमेदवारासाठी प्रतिष्ठेचे ठरले. ठाकरे गटाकडून कैलास मोदलियार, सुप्रिया कदम, दुर्गा चिडे, पी.के. बागुल हे रिंगणात आहे. या चारही उमेदवारांना सिंधी समाज, ब्राह्मण समाज तसेच अखिल भारतीय विश्व हिंदू संघाने शहरातील शिंदे पक्षाच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिलाय. सोमवारी दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि उपनेते विजय करंजकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंधी कॉलनीत बैठक झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आलाय. प्रभागाच्या विकासासाठी हा निर्णय घेण्यात आल्याने विरोधकांना धडकी भरली. विनायक उपाध्याय, मोहन बोकील, विद्याकांत कुलकर्णी, प्रसाद शौचे, नितीन कुलकर्णी व दत्ता कुलकर्णी, सिंधी समाजाचे शंकर देवाने, राजन बच्छुमल, कन्हैयालाल मखीजा, सोनू बन्सी आणि डॉली भोजवानी आदी यावेळी उपस्थित होते.
मला वाटतं की आज आपण प्रभाग क्रमांक 20 सिंधी कॉलनी या परिसरामध्ये सर्वजण उपस्थित आहोत. या बैठकीला आदरणीय राजन शेठ साहेब आहेत, आदरणीय शंकर शेठ आहेत, आदरणीय देवानी परिवार आहे, विनायकजी उपाध्याय साहेब आहेत, माननीय मोहनजी बोकील आहेत, माननीय विजय आप्पा करंजकर आहेत. प्रभाग क्रमांक 20चे सर्व उमेदवार शिवसेनेचे आहेत. आपल्या माजी नगरसेविका ललवानी ताई पण इथे आहेत. आमचे मुंबईहून खास युवा सेनेचे नेते पण या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचा आभार व्यक्त करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. मला वाटतं की अतिशय पवित्र भावनेतून nashik महानगरपालिकेच्या प्रचाराचा शुभारंभ झाला आणि कदाचित आता 5 वाजेला कायद्यानुसार नियमाप्रमाणे जाहीरपणे प्रचाराचा वेळ 5 वाजता संपणार आहे.
मला आनंद या गोष्टीचा आहे आणि शिवसेना भाग्यवान एवढ्या करता आहे की समारोप गोड होतो आहे आणि ब्राह्मण समाज बांधवांनी, आपल्या सिंधी समाज बांधवांनी आणि नाव घेऊ विश्व हिंदू परिषद असेल आणि संघ परिवार, साहेब स्वतःच सांगतात, यांनी या ठिकाणी भगव्या झेंड्याला, धनुष्यबाणाला आशीर्वाद देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि हा काही प्रभाग 20 पुरता मर्यादित विषय नाही, तर संपूर्ण nashikसाठी हे जे काही गोड बातमी आहे, मला वाटतं की जय झुलेलाल महाराज की जय लाल. आणि साक्षात देवादिदेव महादेवांच्या गणेशजींच्या या प्रांगणामध्ये हा निर्णय या ठिकाणी जो झाला, तर मला वाटतं की यापूर्वी तर आम्ही बोलायचो की nashik महानगरपालिकेवर भगवा फडकणार आहे. माननीय महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री महोदय, आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामावर आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर त्यांनी केलेले क्रांतिकारी निर्णय आणि आजही ज्या पद्धतीने एक आश्वासक चेहरा संपूर्ण महाराष्ट्राच्या समोर त्यांचा आहे, त्यांच्याविषयी एक आदर, एक जिव्हाळा संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांमध्ये आहे. आणि म्हणून मला वाटतं की यापूर्वी आम्ही बोलायचो की भगवा फडकेल, परंतु आज आपल्या संदेशामुळे अतिशय भव्य दिव्य असा भगवा या nashik महानगरपालिकेवर फडकणार आहे. प्रभू श्रीरामचंद्रांचं धनुष्यबाण मोठ्या दिमाखाने तुमच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी त्याच्यावर शिक्कामोर्तब होत आहे. या गोष्टीचा मी आनंद व्यक्त करतो. आपल्या सगळ्या महानुभावांचा मी आभार व्यक्त करतो.
Nashik मध्ये खूप काही कटू घटना झाल्या, कदाचित या सर्व गोष्टींना बघूनच आपण निर्णय केले असतील. अगदी काल सुद्धा प्रभाग क्रमांक 24 आपले शिवसेनेचे महानगर प्रमुख आहेत बंटी भाऊ तिदमे, जसं मुदलियार साहेब धार्मिक कार्यामध्ये आणि सर्व आपले उमेदवार सहभागी असतात, तसं आपला बंटी तिदमे महानगर प्रमुख म्हणून त्या परिसरातल्या लोकांच्या सेवेमध्ये विकास कामांच्या बाबतीत बोलायला गेलो तर त्या संपूर्ण परिसराचं चित्र त्याने बदलून टाकलं. नगर विकास विभागाच्या माध्यमातून खूप निधी आणला आणि परिसराचं चित्र बदललं. जनतेच्या सुखदुःखामध्ये साई बाबांची पालखी तर अतिशय भव्य दिव्य असते, गणेश उत्सव अतिशय भव्य दिव्य असतो आणि अशा कार्यकर्त्याला बदनाम करण्याच्या दृष्टिकोनातून काल मी नाव नाही घेणार, परंतु अतिशय खालच्या पातळीवरचं षडयंत्र की त्यांचे काही कार्यकर्ते काही व्यसन करतात असं AIच्या माध्यमातून तो व्हिडिओ क्राफ्ट करून त्या लोकांमध्ये दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न केला. याचा अर्थ तुमच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. मग ज्यांचे चित्र तिकडे दाखवले गेले ती लोक, त्यांचे आई वडील, त्यांनी तिकडे आक्रोश केला की तुम्ही आमची अशी बदनामी का करताय. त्यांनी तर इथपर्यंत आव्हान दिलेलं आहे की आमचं रक्त तपासा आणि ज्याने स्थानिक तुम्हाला हे खोटं नाटक केलंय त्यांचंही तपासा, त्याच्यामध्ये काही चुकीचं आहे का. आणि मग एवढ्या खालच्या पातळीवरनं मला वाटतं की प्रचार बदनामी केली जाते.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतंय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.